Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. सोलापूर जिल्हा दूध संघाच्या प्रधान कार्यालय येथे पंधरा ऑगस्ट दिन साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमात संघाचे व्यवस्थापकीय संचालक सुजित कुमार पाटील साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम करण्यात आला. सदर कार्यक्रमास पतसंस्थेचे व्यवस्थापकीय संचालक आबासाहेब शिनगारे, संघाचे अधिकारी श्री सागर तांबे, प्रशांत काळे साहेब, स्नेहल खंडागळे, महासागर भोईटे, चौगुले मणियार हक्के, श्रावण कांबळे व तसेच पतसंस्थेचे स व्यवस्थापकीय संचालक आबासाहेब शिनगारे, रमाकांत शिंदे, श्री संतोष कोरे, अनंत मैत्रे, अनिल शिंदे इत्यादी मान्यवरांनी उपस्थित होते.